शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांसाठी खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वेंडरचे सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपल्याला कंपनी बदलता येते का. आपण एखादी कंपनी निवडलेली आहे परंतु आपल्याला ती कंपनी नाही पाहिजे, तर आपल्याला दुसरी कंपनी घेता येते का, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आपण फॉर्म भरलेले आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना वेंडरचे ऑप्शन आलेले आहे पेमेंट करून. तर ज्या शेतकऱ्याला अजूनसुद्धा कंपनी निवडायचे ऑप्शन आले नाही, अशा शेतकऱ्यांनी आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपण टेलिग्रामची लिंक कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जेणेकरून आपल्याला टेलिग्रामवरती संपूर्ण माहिती दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत की कंपनी निवडलेली आहे आपण, पण आपल्याला कंपनी चेंज करायची आहे, ते आपण करू शकतो का? आपण जे कंपनी निवडलेली आहे तिला आपल्याला बदलायची आहे. वेंडर लिस्टमध्ये सध्या कंपन्या ॲड होत नव्हत्या आणि शेतकऱ्यांनी घाई गडबडीमध्ये जी कंपनी निवड केलेली आहे ती कंपनीचं मटेरियल आता शेतकऱ्याला माहीत नाही कसं येणार आहे, आणि ज्या नामांकित कंपन्या होत्या त्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होत नव्हत्या. तर शेतकऱ्यांनी काय केले, घाई गडबडीमध्ये कंपनी निवडून घेतलेली आहे, मग आता त्यांना कंपनी बदलायची आहे. तर शेतकरी कंपनी बदलू शकतात का? तर शेतकरी मित्रांनो, आता आपण वेंडरचे सिलेक्शन केलेले आहे तर आपण कंपनी बदलू नाही शकत. पण मित्रांनो, आपल्याला कमेंट करून सांगा आपण कोणती कंपनी निवडलेली आहे. आपण त्या कंपनीविषयी फुल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. त्या कंपनीचं मटेरियल कसं आहे, स्ट्रक्चर कसं आहे, त्या कंपनीचे ज्या प्लेटा आहे त्या कोणत्या कंपनीचे आहे आणि मोटर कोणत्या कंपनीची आहे, संपूर्ण माहिती गोळा करून व्हिडिओ बनवूया. आपल्याला कमेंट करा आपण कोणती कंपनी निवडलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण नाही का एकच वेळेस वेंडरचे सिलेक्शन करू शकतो, याच्या पुढे आपण कंपनी बदलू नाही शकत. आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठीच बनवला होता, कारण की अशी माहिती देणे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. शेतकरी घाई गडबडीमध्ये कंपनी निवडलेली आहे तर आपल्याला कमेंट करून सांगा, आपण फुल डिटेलमध्ये आपल्यासाठी व्हिडिओ बनवूया. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला कोणताही व्हिडिओ, आपल्याला काही पण अडचण असेल मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये आपला पंप जॉईंट सर्वे किंवा वेंडरचे सिलेक्शन, कंपनीची निवड, या ज्या काही गोष्टी आहे त्या आपल्याला तुम्ही कमेंट करून सांगा, आपण त्याविषयी पण व्हिडिओ बनवूया. आपल्या ज्या कमेंट आहे त्या कमेंटचे पण उत्तर देऊया. शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी आपण आपले टेलिग्राम चॅनल खोललेले आहे, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण दिलेली आहे. आपण लवकरात लवकर जॉईन करा, कारण की वेंडर लिस्टमध्ये केव्हा ॲड होतात ते आपण टेलिग्रामवर माहिती देतो आणि वेंडर लिस्टमध्ये आल्या आल्या पण आपण सूचना देत असतो. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.